Download करा इयत्ता आठवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य लिहा. उत्तर: 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पीक बुडाले. शेतक्यांची स्थिती हलाखीची झाली. शेतक्यांना शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी जागोजागी सभा, मिरवणुका घेतल्या. कलेक्टर कचेरीवर मोर्चे काढले. 1942च्या क्रांतीत मोठ्या प्रमाणावर शेतकरी सामील झाले. साने गुरुजींनी कामगारांची एकजूट बांधली. धुळे अंमळनेर ही कामगार संघटनांची प्रबळ केंद्र बनविण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अंमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे ते अध्यक्ष होते. अशा प्रकारे साने गुरुजींनी पूर्व खानदेशात कार्य केले.